संध्याकाळचे पावणे सहा वाजले.
स्वेटर घालतेस का बघ.
स्वेटर घालू बाई, स्वेटर नाही अडकवलेला.
माझं जॅकेट पण घेऊन.
पावणे सहा वाजलेले आहेत, चाललेलो आहोत खरेदीला. काय हे वातावरण आणि काय हे अंधारात मेकअप केलाय, काजू कसलं लागले.
म्हणून म्हणलं लाईट
तुमचे दादा म्हणते ते, हे बाई टॉर्च घेऊन कर, नाहीतर आहे ना पुन्हा लाईटीत माणसं बघितल्यावर घाबरतील. तर काजळ भरपूर लागले. पूर्ण अंधारात मेकअप अंदाजे अंदाजे केलाय. मेकअप म्हणजे काय आपलं रेग्युलर आहे ते, पण अंदाजे केलेलं होतं. काजळ जास्त लागले. काजळ, सिंदूर, काही ठराविक गोष्टी माझ्या खूप डेलीच्या आहेत, त्याशिवाय जमत नाही. बाकी काही नाही, पण ते मात्र आहे. असो, तुम्ही बसा, येईल लाईट.
माझं जॅकेट आणखी का?
बया पप्पाचा तर स्वेटर घेतलेला बरा, कारण पुन्हा एकदा थंडी लागली तर काय खरं नाही आहे. आणि एकदा थंडी लागली तर अशी लागते ना की ती कुडकुडायचं पण कळत नाही.
मोबाईल चार्जिंग नाही.
मोबाईल चार्जिंग नाही.
जाऊन काय उपयोग आहे? पेमेंट कसं करणार?
जाळी म्हणजे थोडंसं ओपन सोड जाळीला, कारण अजून येणार चिमण्या. तोरण काढून ठेवायचं नाही, वाट लागणार, पूर्ण कलर जाणार. चलो आलो आम्ही महालक्ष्मी मंदिरापर्यंत. एवढी रस्त्यानं गर्दी, एवढी गर्दी, काय अजून कशाचं काय नाही. काय होतं ना की कामावरनं लोक सुटायचं टायमिंग आणि आम्ही बाहेर पडायचं टायमिंग एक असल्यामुळं ना ट्रॅफिक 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 बरोबर बरोबर आपण त्यावेळेला बाहेर पडलो ना, मग कायमचंच होतंय असं. हे कामावरनं येतात आणि मग आम्ही बाहेर पडतो, असा प्रकार असतोय. त्यामुळे असं महालक्ष्मी मंदिरापर्यंत आलोय. पहिला देवाला जायचंय हो, कारण मार्गशीर्ष लागलाय, त्यामुळे पहिला दर्शन आणि मग तिथून पुढं इथनंच जाऊया, म्हणजे कसं आपल्याला बरं पडतंय.
महालक्ष्मी.
हे आत मंदिरामध्ये सुरू आहे ते. गर्दी बघा की, अरे मी म्हणते काय गर्दी नाही, कसली गर्दी आहे भयानक. हा, तर आपण ना आता नुसतं पाया पडून जायचं. हा, पुन्हा ओटी भरायला एखाद्या दिवशी शुक्रवार मंगळवार बघून येऊया.
ए म- सोनू थांब जरा. सोनू, तिचे शूट चालू आहे. ए सोनू.
मुखदर्शन झालं, ओटी भरायच्या वेळेला मग डायरेक्टली आतपर्यंत जाते.
हम्म.
का काढला
ते समोरचं काढलं सगळं.
काहीतरी करणार असेल बहुतेक तिथं.
हम्म.
मस्त आहे वातावरण, वातावरणामध्ये हे मस्त दिसायला लागलं, छान.
वातावरण नाही खरं, हे दिसायला सगळे.
आ काय
काय पहिलं मंदिर छान असायचं, आता कसं
नाही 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 हे रिकाम केले हो. का रिकाम केले माहित नाही.
हम्म, ते रिकामं केलं नाही, काढलेलं आहे ते.
हं.
नवीन बांधकाम काढलं असतं.
हम्म, लय बंड वाटायला लागले बाई मंदिर. हे जुनं मंदिर कसं एकदम आता जुनं आहे ते दिसायला लागलं बघा पुढनं.
हम्म.
ते नंतर हे विटाचं बांधकाम हे नंतर केले वाटतं वरचं बघा, होय ना?
वरचं वर वरचं नंतर केलं. ते छत्री दिसते ना, ते वरचे वेगळे केल्यानंतर.
हा असो ताई ना तुम्हाला दर्शन दिलं.
कालच्या व्हिडिओला ज्या ज्या ताईंनी भरभरून कमेंट केल्या किंवा भरभरून प्रेम दिलं आणि बरेच प्रश्न पण आहेत, घेईन मी ते लवकरच, तर तुमचे फार मनापासून आभारी आहे. इथं मी बघत होते, याला ना चौंडी म्हणतात, म्हणजे आमच्याकडे चवड रचणं म्हणतात. त्याच्यामध्ये धान्य वगैरे घातलं जातं आणि ते देवघरामध्ये दोन्हीकडे दोन ठेवलं जातं किंवा कोणी एक पण ठेवतं. आणि हे बघा, महालक्ष्मी मंदिराच्या आतल्या साईडला पण तुम्हाला मी जो घेतलेला मुखवटा आहे ना तो मिळेल. फक्त मी घेतलेल्या मुखवट्याची डिझाईन कडेला कानाला जे आहे ते मोराचे आहे. मला एक यंत्र घ्यायचं होतं पण ते यंत्र फ्रेममध्ये मिळत नव्हतं आणि बऱ्यापैकी जर बघायला गेलं तर हे अशा पद्धतीने घेऊन तुम्ही त्याला तुमच्या स्वतःच्या मनपसंतीनं फ्रेम बनवून घेऊ शकता. ते एकशे वीसला आहे आणि हे जर घ्यायला गेलं तर हे साडेतीनशे आहे. पण मला हे नको होतं, मला जे पाहिजेल होतं ते थोडंसं वेगळं होतं आणि हे वेगळं आहे. जे पाहिजेल होतं ते तिथल्या एका दादाला सांगितलेलं सेम आणा, पण नाही, त्याने आणलेलंच नव्हतं. त्याच्यानंतर मूर्ती बघितली, म्हणलं माझ्याकडे खूप छोटी आहे, आता तरी घ्यावी, आहे ती तर ठेवणारच आहे, ती कधीच बदलणार नाही आहे. पण बघितल्या तर किमती खूप खूप जास्त होत्या. मग तुमच्या दादा काय म्हणले की त्यांचे जे मित्र आहेत ज्यांच्याकडून आम्ही कायम घेतो ना तिथून आपण बघूया. ही जी आहे ना दादाच्या हातातली, ही जवळजवळ तीन हजाराला सांगितली.
न कुठनं येतात कोण कोण त्यानं रूम घेतात, राहतात ह्या नगरीमध्ये. आणि आम्ही जवळच्या जवळ आहे, आम्ही पाच मिनिटं बसत पण नाही.
हम्म.
जवळच्यांना घाई असते, बाहेरचे येतात ते एकदम असंही करून येतात. पण आम्हाला असं म्हणजे कधीही आलो केव्हाही आलो तर दर्शन हे खूप छान होते.
इथे ना दत्त मंदिर आहे, त्या बाहेरच्या साईडलाच आपलीच एक सबस्क्रायबर ताई आहे, त्यांचं आहे हे पेढ्याचं. ते दादा नव्हते, जे दादा मला एकदा भेटले होते, मी व्हिडिओमध्ये पण शेअर केले होते. जर आला तर पेढा खूप छान असतो, यांच्याकडून जरूर पेढा घ्या. मी पण घेतला, कारण एकदा टेस्ट बघितल्यानंतर म्हणलं चव छान आहे म्हणून मुलांनी पण आम्हाला पण प्रसाद म्हणून घेऊन आले. त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे कॅलेंडर, आनंदी वास्तूचं पण आहे आणि रेग्युलर आपलं महालक्ष्मीचं पण आहे. कधीही जरूर आपल्याकडून फुल ना फुलाची पाकळी आपण म्हणतो ना, तसं यांच्याकडून खरेदी जरूर करावी. माझी छोटी मोठी काही का असे ना खरेदी होतच असते, पण यांच्याकडूनच का, कारण आपल्याकडून यांना थोडा का होईना हातभार लागतो.
असं कळत असेल पै
विश्वास.
तुमचं सगळं काम विश्वासावर असतं दादा,
नाही, आम्हाला नोटा पण समजतात ना.
समजतंय नोटा. बायको इकडं तिकडं पळत्या म्हणून तुमच्या दादानी कसं आवडलंय बघा.
बर.
तू इकडं तिकडं पळायला नाही पाहिजे, जे घ्यायचं तेवढंच घ्यायचं आणि तेवढंच घेऊन निसटायचं बघा. कडी घ्या त्यांच्याकडनं.
मुखवट्यासाठी जे काही लूज मटेरियल आम्ही जे घेतलेलं होतं ते ह्या शॉपमधून घेतलेलं होतं. अगदी महालक्ष्मीचा जो दरवाजा आहे त्या दरवाजाच्या लाईनला छोटे छोटे शॉप आहेत ना, तिथे यांचं शॉप आहे.
इकडं कोल्हापूरला पाय थाऱ्यावर म्हणजे तू कोण आली माझ्याकडे थाऱ्यावर नसायला कधी आली? सगळे कट पीस आहेत बघा. त्यातलं ड्रेस घेऊन शिवले तर भारी आहे की हो.
हम्म.
एवढं आहे ना बघा ना.
हा असू दे. तुम्ही स्वतः शिवून देताय जर कोण आलं तर?
देतोय, पण आता कसं शिफ्टिंग चालू आहे,
अच्छा अच्छा, शिफ्टिंग होणार आहे का?
तिथे समोरच होणार.
कसं आहे हे मीटर?
दोनशे तीस रुपये.
आणि एका घागऱ्यामध्ये किती मीटर लागते?
कसं ह्याच्यावर
स्कर्ट असं घेरदार मोठा.
नाही, कुणाच साईज?
मुलीची माझ्या म्हणजे माझ्या एवढीच आहे उंची वगैरे. सहा मीटर. हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला हे असं सेम नाही.
ह्याला नाही, कमीत कमी एवढी पाहिजे बॉर्डर.
मग ती.
रोडला जे स्वामींचं मंदिर आहे, दर्शन घेतलं.
म्हशीला कसं दावं बांधतात का नाही तसं बांधाय पाहिजे
मला लय हसू येते.
आणि गळ्यात एक लोडणं बांधाय पाहिजे.
जे दिसेल आवडेल तिकडे पळते ना.
हा, तर ती रस्त्यानं गप नाही व्यवस्थित चालेल.
म्हणलं एक मिनिट.
तुमच्या तुमच्या दोघींच्यात भागात
नाही, आमच्यात गौरी पण असते त्या, पण आमच्याकडे एक देवी पण आहे ते बॉडीतली.
तेच सांगाल. हा, मग त्याला तर एक नंबर दिसणार.
एक एक नाही, दोन पाहिजे होतील ना.
एक एकच कसं गौरीचं बघू पुढच्या वर्षी.
जय सांगा दादा त्याची.
एक म्हणजे देवीचं दर्शन झालं, बाकी मला जी जी खरेदी करायची होती ती सगळी झाली. फक्त मला एक राहिलेलं होतं घ्यायचं, ते म्हणजे चौरंग, तो तिथं मिळाला नाही. आणि तुमच्या दादाचं तुम्हाला माहीत आहे की रेटमध्ये खूप हे करतात, त्यामुळे जसा पाहिजे तसा मिळाला नाही. बघूया मग त्याच्यानंतर स्वीटकॉर्न घेतला आणि मग आलं.
हे बघा, वीस रुपयाला ही फुलं मिळाली. मला सॉरी माहीत नव्हतं त्या दिवशी, पण तुमच्या दादा म्हणले मी वीसला आणलेले होते. वीस वीसचे असे दोन पॅकेट जर आणले तर कमीत कमी चार ते पाच दिवस जर वापरायला गेला कट्टा कट्टी पाच दिवस तरी जातंय. फुलवाती फुलवाती ह्या आणलेल्या आहेत, ह्या तीसला मला मिळाल्या फुलवाती.
बघूया आता ह्या ह्या पेटतात का पूर्ण. त्यांनी सांगितले फक्त तुपामध्येच लावा फुलवात, बाकी कशात लावू नका. हे बघा, हे धूप, छोटे जे धूप आहेत, मला विचारण्यात आलेलं होतं, कमेंट आलेलं होतं की ताई तू कोणते धूप वापरते. तर आत्ता हे पॅकेट जे आणले ना ते का आणले अखंड, कारण याच्यामध्ये ना प दोन एक्स्ट्रा आहेत. आणि होलसेल प्राईसनुसार हे बॉक्स जे आहे धुपाचं हे आम्हाला अडीचशे रुपयाला बसलं. याच्यामध्ये ना वेगवेगळ्या फ्लेवरच्या अशा पद्धतीनं बारा पॅकेट आहेत. बारा पॅकेट अडीच अडीचशे रुपयाला. दाखवते मी खोलून कसं आहे. हे बघा, हे असे आहेत. खूप छान वास आहे. प्रत्येक फ्लेवर आहे वेगवेगळा. असं जर लूजमध्ये घेतलं तर हे पंचवीस रुपयाला बसतंय. आणि आम्हाला कसं बसलं सांगते मी, लूजमधले जर बारा घेतले असते तर तीनशेला बसलं असतं. आम्ही हे एकदम पॅकेट घेतल्यामुळे आम्हाला अडीचशेला, म्हणजे पन्नास रुपयेचा फायदा. हा आणलेला आहे भीमसेनी कापूर, पाचशे रुपयाला अर्धा किलो. हा आता काढून डब्यामध्ये पॅक बंद भरून, कारण कापूर कापूर हा उडतो. पण मी एकदम का आणला सांगते, कारण जसं तुम्हाला माहिती आहे की आम्ही जास्तीत जास्त घरामध्ये कापूर हा जाळतो सकाळ आणि संध्याकाळ. आणि जेव्हा कधी आरती चालू असेल, आता आरती जर करायची असेल तर आम्ही ना ते कापूर त्या ह्याच्यात टाकण्यापेक्षा ना तिथं टाकते कापूर मी धूपदाणीमध्ये. म्हणजे कसं की ते घर पण काळं होत नाही, ते जास्त धुरकटल्यागत पण होत नाही. ज्यावेळेला असं तुम्ही कापूर टाकताय आणि पेटवताय ना तर ते सगळं असं धूर धूर मग सगळ्या घर भरून ते होते. त्यापेक्षा त्यामध्ये मी टाकते. माझ्या टिकल्या माझ्या रेग्युलर्स आहेत सगळ्या. पैंजण, पैंजण हे चांदीचे नाहीत, हे पैंजण जे आहे ते आम्ही घेतलेले आहेत. गौरीला पण होईल. आणि आता मार्गशीर्षामध्ये माझ्याकडे जो साचा आहे ग महालक्ष्मीचा, त्या साच्याला मला घालायचे आहेत म्हणून हे पैंजण घेतलेलं आहे. पैंजण मी दाखवते कसं आहे काय आहे आणि कितीला बसलं तर पाचशेला चार, म्हणजे दोन जोड घेतलेले आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने आहे,
छान आहे.
छान आहे <laughs> डिझाईन बघून घ्या ताईनो.
अडीचशे रुपये जोड,
हा अडीचशे रुपयाला जोड. ही लेस, ही लेस कशी बसली आपल्याला?
दीडशे.
पन्नास रुपये मीटर.
पन्नासला मीटर काहीतरी ही बसली बघा लेस. आणि ही एक आणली, ही साड्यासनी असते बऱ्यापैकी. ही एक लेस सिम्पलच आणले का.
एवढी सिंपल.
आणि हे जसं म्हणलं की मला देवीचं हे शिवायचं आहेत, तर त्यासाठी हे कपडा, हा कपडा हा अर्धा मीटर आहे ताईनो, एक मीटरमध्ये जास्त येत होता, पण हा मला म्हणलं बास झालं अर्धा मीटर, कारण किती येतंय बघा ना एवढ्यामध्ये. आज चुन्या आणि वगैरे सगळं जर म्हणलं तर ओके होऊन जातो.
जास्त होते.
हां तेच की दोन नाही होत, चुन्या येतात ना,
दोन होतील माझ्या. सोन्या अशा तिथे
चुन्या तरी पण नाही म्हणलं प्ले प्लेटा म्हणलं तर नाही नाही म्हणलं तर एक दहा दहा प्लेटा तरी येतात का.
अर्धा इंचाची तर प्लेट असते.
हां ठीक आहे, बघूया शिवल्यानंतर जर उरलं तर मग मी तुम्हाला देईन कापड.
मग
हे बघा हे आणलेलं आहे. याला ना मी घेताना ते प्लेन घेतलं आणि याला ना काट काट पद म्हणजे काट असणारं मी घेतलेलं आहे काटाचं, कारण मला बघायचं आहे काट असणारं कसं होतंय काय. सव्वाशे रुपयाचं हे कापड आहे, ते कापड पण सव्वाशे रुपयाचं आहे. हे एक मीटर आणलेलं आहे आम्ही, हे बघा हे एक मीटर याचा हे शिवणार आहे देवीला ह्याच कपड्याचा
काय
साडी शिवणार आहे ग देवीला. पण याच्यामध्ये ना कपडा शिल्लक राहतोय, तर मी काय करणार आहे, छोटं शिल्लक जर राहिलं तर माझं रेग्युलर कलश आहे ना, रेग्युलर कलश, त्या रेग्युलर कलशाला ना शिवून घेणार आहे छोटे छोटे.
मग कसं बोल की.
आणि जर कृष्णाचं पण होत असेल ना, आता हे जे कपडे उरतात ना त्यातनं कृष्णाचे, स्वामींचे, म्हणजे कृष्णाचे सगळे वस्त्र आपण घरी शिवू शकतो, फक्त एवढंच वेळेचा अभाव. म्हणजे यातलं उरलेलं जे काय असेल ते मी तुम्हाला शेअर करीनच, कसं शिवलं काय शिवलं. कपडा उरला की ते आपण अगदी हातावर सुद्धा करू शकतो. आणि हे भांडी घासणी सध्या मार्केटमध्ये अशा पद्धतीच्या भांडी घासायला घासण्या आलेल्या आहेत. हे बघा ही देवीला नथ आणलेली आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईला नथ जी आहे ती यातीलच नथ आहे. सध्या आपले भरपूर सारे ट्रेंड आहेत आहे, पण नाही, तिला हीच नथ आहे मेन अंबाबाईला आपल्या.
कुठं आहे गं?
ते ते ड्रॉवर वर पलीकडचं. आणि ही एक छोटी घेतली घरातली जी आहे तिला, हे पण ही चाळीसला बसली मला. हे बघा ही चाळीसला आणि ही कितीला ऐंशीला ना, आणि ही ऐंशीला.
ए.
कुठं आहे होल नाही की, तर लय मोठी वाटते ना,
होय. नाही बरोबर.
छोटी घालून बघू. हां ही मॅच झाली बघा, एकदम परफेक्ट मॅच झाली बघा. माझी माझी चॉईस कधीच फसत नाही आणि मी कधीच फसत नाही आणि मी मोंडपणात सुद्धा करत नाही, कारण ही ना मी माझ्या पसंतीनं मला वाटली म्हणून मी घेतली आणि हे तुमच्या दादाने घेतले.
असावं.
मग अशी तर म्हणली बारकी नाही तर माझ्या बारक्यावाल्या जीवासाठी.
तुमची ताई खरोखर नाण्याच्या दोन बाजू कशा आहेत ते तुम्हाला लक्षात येईल काय. आणि मांडूळ जे असतं ना ते दोन्हीकडे तोंड असतं, त्यातला प्रकार आहे काय. मी आपलं गप बसून ऐकायला लागले, म्हणून म्हणत होतो काय बडबडते बडबडू दे काय. दोन्ही पण नथ मला पहिला म्हणली काय मोठी नथ पाहिजे म्हणली माझ्या मुखवट्याला काय.
हं.
चार दुकानं फिरवले असेल, मोठीच पाहिजे मोठीच पाहिजे म्हणून.
हं. हं.
मी पण झाले.
काय चार दुकानं, ह्या बारक्या नथी प्रत्येक दुकानात होत्या, खरं मोठी मिळत नव्हती. चार दुकानं ओळखली, एका दुकानात घावली, तिथं पण भांडून त्याच्याकडं कमी करून घेतली. तो शंभर रुपये एकशे वीस रुपयाच्या खाली म्हणत नव्हता, त्याकडं ऐंशी रुपयाने घेऊन आलो. आणि हिला त्या रस्त्यावर बारकी का तर त्या बारक्या मुकुट्यासाठी तिनं बारकी घेतली काय. तर म्हणते मी घेतली ती आणि ही तुमच्या दादाने घेतली.
या हो तुमच्या दादाला जोपर्यंत ना असं पोक करत नाही ना तुम्ही तुमच्या दादा पुढे येत नाहीत, गप्पच असं असं करून करूनच आणावं लागतं. मग तुमच्याशी जरा कुठे चार शब्द बोलतात. त्यांना फक्त बायकोचं भांडा भांडणं करायला थोडं यायला आवडतं. या साच्याला पैंजण जे आहे ते इथं ना इथं डबल वेढा बसवलाय मी, कारण पाय छोटे आहेत, पैंजण झालं मोठं तर डबल, आणि इथं सिंगलच वेढा बसवलेला आहे अशा पद्धतीनं. बॅक कॅमेऱ्याने दाखवेन तुम्हाला मी. जास्त मोठा वाटतोय का? आडगू तुला बोलतेय.
नाही.
बघू
हां इथं येणार.
पण लावणार कसं?
ते नारळाला लावतात. मोठा वाटतोय लय. मी व्हिडिओचा एंड करते, कारण आता इथून पुढं बाकीच्या कामाला लागायचं आहे. थोडंसं स्वयंपाकाचं बघूया काय काय होतं.
आपलं जे काय खापर ते दुसऱ्याच्या डोक्यावर कशी फोडलं जातं हे तुम्हाला लक्षात आलं असेल.
हम्म, त्यांना तेच छान वाटते,
तर असो, हे नवरा बायकोमध्ये सतत चालतच असतं, प्रत्येक नवरा बायकोत असतं. तर
कोणाला काय फरक पडत नाही.
हां.